राक्षस फक्त तेच नसतात जे बाहेरून राक्षसासमान दिसतात. काही मनुष्य दिसायला मानवासारखे असले तरी अंतर्मनातून ते राक्षसी असतात. तुम्हाला कल्पनारम्य कथा, पुराणकथा, थरार आणि रहस्य आवडतं का? जर होय तर आज मी तुम्हाला अशा पुस्तकाबद्दल सांगणार आहे ज्याने मला एका वेगळ्या जगात प्रवास घडवून आणला. या पुस्तकाचं नाव आहे Kartikanchi Pratidnya. आज आपण या पुस्तकाची ओळख करून घेणार आहोत, पुस्तकाची कथा, त्यातील रहस्य आणि थरार जाणून घेणार आहोत. Kartikanchi Pratidnya हे लेखक संकल्प अभ्यंकर यांचं पहिलं पुस्तक आणि मानव आणि दानव या मालिकेतील पहिला भाग आहे. पुस्तकाचं प्रकाशन केलं आहे शारदा प्रकाशन यांनी. या पुस्तकाच्या कथेत प्रमुख दोन विषय आहेत, मानव दानव संघर्ष आणि कालातीत रहस्य. या पुस्तकाची कल्पना लेखकाला उत्तराखंडमध्ये प्रवास करत असताना सुचली. हिमालयातील पर्वतरांगांचं विहंगम दृश्य पाहत असताना लेखकाला एका साधूचा भास झाला आणि याच भासातून मानव आणि दानव या कथेचा प्रवास सुरू झाला. हिमालयातील शांततामय वातावरणात जन्माला आलेली ही कथा दोन काळातील संघर्ष उलगडते, सहा हजार वर्षापूर्वीचा भारत आणि वर्तमान काळ. राक्षसांच्या हल्ल्यात कार्तिकांचं कुटुंब नाश पावतं. या आघातानंतर तो राक्षसांचा बदला घेण्याचा ठरवतो आणि इथून खरी कथेला सुरुवात होते. या प्रवासात तक्षशिला, नालंदासारख्या प्राचीन विद्यापीठांचा उल्लेख येतो. कट्टू कथा येते वर्तमान काळात, जिथे राजलक्ष्मी, राज आणि इतर असा सहा जणांचा एक ग्रुप हिमालयात गिर्यारोहणासाठी निघतो. त्यांच्या या प्रवासादरम्यान त्यांना अनेक रहस्य आणि थरारक अनुभव येतात. सहा हजार वर्षापूर्वी घडलेली एक घटना वर्तमान काळातील या गिर्यारोहणावर कसा प्रभाव टाकते याचं रहस्य या कथेचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. या दोन काळांमधल्या घटनांची सांगड घालून एक जबरदस्त रोमांचक अनुभव उलगडत जातो. ही कथा इथेच थांबत नाही, तर ती पुढील भागात अधिक गहन आणि रोमांचक होईल याची झलक शेवटच्या पानावरून आपल्याला मिळते. मानव आणि दानव या मालिकेतील Kartikanchi Pratidnya हा पहिला भाग एका अतिशय रोमांचक ठिकाणी येऊन संपतो की तिथून पुढील भागाची उत्सुकता निर्माण होते. कथेच्या शेवटी पुढील भागाची घोषणा लेखकाने केली आहे. त्याचं नाव आहे आ हिमालय दंडकारण्य. वेदातील आणि पुराणातील कथा यांच्यावर आधारित असलेल्या या पुस्तकात इतिहास आणि कल्पनारंजन यांचा उत्तम मेळ आहे. कथेची सुरुवात ऋग्वेदातील पहिल्या श्लोकापासून होते. कथा तक्षशिला आणि नालंदासारख्या प्राचीन विद्यापीठांच्या आणि स्थानांच्या उल्लेखाने भरलेली आहे. पुस्तकाची भाषा प्रवाही आणि साधी आहे. ती वाचकाला कथा अनुभवण्यास मदत करते. पुस्तकाचं आकर्षक असं मुखपृष्ठ केलंय सिद्धांत शिंदे यांनी. पुस्तकाच्या मागील बाजूस लिहिलंय, सुमारे सहा हजार वर्षापूर्वी मानव आणि दानव यांच्यातील युद्ध शिगेला पोचले आहे. कार्तिकांच्या ग्रामावर दैत्य हल्ला करतात आणि त्याचे कुटुंब उद्ध्वस्त करतात. त्यात सुडाने पेटलेला कार्तिकन प्रतिज्ञा करतो समस्त राक्षस जातीच्या नाशाची. एक साधारण मनुष्य असलेला कार्तिकन असाधारण प्रतिज्ञा करतो, पण ती पूर्ण करायला त्याला जमेल का? पण सहा हजार वर्षापूर्वी घडलेल्या या घटनेचे पडसाद वर्तमान काळात सुद्धा उमटत आहेत. वर्तमान काळात गिर्यारोहणासाठी गेलेल्या राज आणि राजलक्ष्मीचे आयुष्य सुद्धा या मानव आणि दानवांच्या संघर्षात न कळत गुरफटले जाणार आहे. Kartikanchi Pratidnya पूर्ण होईल का? राक्षस प्राणी खरेच संपुष्टात गेले आहे का? गिर्यारोहणासाठी गेलेल्या राजलक्ष्मीला हिमालयातल्या कोणत्या प्राचीन रहस्याला सामोरे जावे लागेल? वेदातील आणि पुराणातील कथांवर आधारित गाथा वाचा Kartikanchi Pratidnya आणि साक्षीदार व्हा सहा हजार वर्षापूर्वीच्या आर्यवर्ताच्या न ऐकलेल्या इतिहासाचे, मानव आणि दानव यांच्यातल्या कालातीत संघर्षाचे. तुम्हाला कल्पनारम्य कथा, पुराणकथा, थरार आणि रहस्य आवडत असेल तर हे पुस्तक तुम्हाला नक्की वाचायला हवं. मानव आणि दानव संघर्षातील हे पहिलं पुष्प तुम्ही वाचलं असेल तर तुमचे अभिप्राय कमेंट करा आणि आपल्या वाचक मित्राला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी पुस्तकांची ओळख करून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.